हा बघा कुत्रा भुकतोय, हा याला जरा इग्नोर करा. हा बघा बिचारा का भुकतोय काय माहिती. काय रे? हेच कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. आणि मी ब्लॉग डायरेक्ट किचनपासून सुरुवात केले, कारण की ना रूममध्ये आमची पाहुणी बसली आणि दीदीकडे हेअरस्टाईल करायला त्याच्यामुळे. आणि आता आम्ही चालले बाहेर, म्हणजे हेड दुसऱ्याला चालले, ऑर्डर आहे दीदीची. तर ऑर्डरमध्ये कसं काय होते, काय काय ते तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे मेकअपची ऑर्डर आहे. त्याच्यानंतर रात्री हळदी आहे तिथेच, म्हणजे काय मी तुम्हाला ते दाखवणार. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग बनवते. जत्रेचा ब्लॉग बनवला, त्याच्यानंतर मी ब्लॉगच नाही बनवला, त्याच्यामुळे मी आज ब्लॉग स्टार्ट करायचा विचार केला, कारण की बाहेर चालले ऑर्डरला म्हणून. नेहमी काही गावातच ऑर्डरी असतात, म्हणजे पहिले असायचे, पण तेव्हा मी ब्लॉग नाही बनवायची. आता आता ब्लॉग बनवते म्हणून. खा तू. अरे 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 बाबू,
बोललो भाकरी पाठवून दे. मी चिकन बनवलेला, दुसरा चिकन होता, पनीरची भाजी होती.
चढते तो.
तुझी मम्मीने ती भाकरी बोलतो संध्याकाळची आणलं. आता संध्याकाळची आपण जेवलो असतो ना तिकडे जेवायला. तुम्ही आता जेवले नाही ना, भाताशी जेवतील का चिकन? कारण की आता मला भाकरी नाही ना ग. आम्ही बी तिकडे जेवलो भाताशी.
हे बघ तांदूळ असं धरून ठेवले.
घे ग बाय, पाणी घे.
एकच क्लास मध्ये.
तू बोलता अजून फोन नाही केला यांची मम्मीने पण घे, मग कसं थंड होईल.
बाबू कसं लागतो.
भाजी हो.
आलेले आमची सोय झाली. तर आता आले आम्ही जेवायला, म्हणजे जेवायला आलो नाही, जेवायला बसल्या. आणि माझ्या चेहरा चमकी दिसत असेल, मी ड्रेस शिवायला बसलेलो ना, त्याची चमकी येते, ते ड्रेसची जाम चमकी निघत होती. तर आता मी पहिले हँड वगैरे धुते आणि त्याच्यानंतर जेवायला बसते, कारण मी कुत्र्याला घेतलेला हातात म्हणून. मेकअप करून झालं आणि मोबाईल घेऊन बसले बिंदास.
घे, दुसरी घे भाजी.
ऐ.
भेटलेला मी ड्रॉप पलटी.
काय काहीतरी बोल. ए ब्लॉग चालू आहे, बोल ना. तुला पण आवडते ना ब्लॉगिंग करायला? हा, किती हसते बघा.
मेनू बघा, चिकन बिर्याणी आणि डाळ मुंडी आहे, बकऱ्याचं मटण आणि भात आहे. भाकरी होते पण भाकरी संपल्यात आता. आता आला जाम सडे का घरा उद्या सकाळच्या परत येवाचा. काही जास्त ब्लॉग शूट करायला भेटलाच नाही मला, टाइमच नाही भेटला. हा. हा एक तसा नाही, असा सेम.
व्हिडिओ बनवतो, भुक्कड लोक पेट नाही भरताय बोलते.
पारू पारू आता काही करू ना देवगण तुला गावाला. पारू पारू आता काही करू ना देवगण तुला गावाला.
ए बाबू, बाय. हा केला केला.
हा, चला.
मागं बसली. आज आहे डे 2 आणि आज आम्हाला परत ऑर्डर आहे, त्यांचीच ऑर्डर आहे, म्हणजे आज लग्न आहे त्यांच्या घरी. तर आम्ही आता इथे कल्याणमध्ये थांबलो आहे, म्हणजे गाडी येते आम्हाला घेण्यासाठी. आणि बघा इथे बसले, आम्ही वाट बघत राहिलो. आणि समोर काय नजारा आहे तुम्हाला दाखवते. हे बघा, ती जी डोंगरात घरं आहेत ना, ती कशी पेंट केलं बघा. त्या साईडने मस्त दिसतात, नाही तेवढा काही दिसत तुम्हाला. चला आता घेतल्या मेकअप करायला दीदीने. म्हणल्या उठल्या उठल्या याची खुशी मावत नाही. अय बाबू,
तुला झालं चिडचिड वाटतं. बाबा झोपले माहिती का तुला? किती वाजता झोपले का? 3:30 वाजता का 4 वाजता? 3:30.
किती हसतो हेअरस्टाईल बाकी आहे, फक्त आता हेअरस्टाईल करेल ना, याचा बघा काय गोंगाट चालू.
आता बघ लगेच राहते ये आपण इकडे.
ती रडते नुसती. फायनल त्यांच्या मेकअप वगैरे झाल्या आणि आता आम्ही घरी जायला निघू. म्हणजे ब्लॉग कसं झालं ते मला कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे ब्लॉग अजून एंड नाही केला, पण बघू थोड्या टायमात मी एंड करते. मी पण खूप कंटाळले. हा बघा कुत्रा भुंकतोय, हा एवढं जरा इग्नोर करा. हा बघा बिचारा का भुंकतोय काय माहिती. काय रे, काय समजत नाही बघा, इलविल करता नुसतं. तर आता निघू आम्ही घरी. किती 8 वाजायला आले, कारण की आम्ही इथे पोचलो 4:30 वाजता आणि दोघी जणांच्या मेकअप होती आणि एक हेअरस्टाईल होती. आणि जाताना जेवायला बघा काय आहे. आम्हाला घरात प्लेट आणलं डायरेक्ट. चायनीज पुडं, म्हणजे शाकाहारी पण आहे दुसरा, पण ती आम्हाला चायनीज पुडा आणून दिला डायरेक्टली. आता आम्ही चाललो घरी फायनली. आता मी ब्लॉग इथेच एंड करते. चला गाईज, बाय.